नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारीसाठी अतिशय सोपे भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणिता आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950 साली भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहेत. या दिवशी झेंडावंदन केले जाते.
मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.